स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. सगळे कसे मजेत आहात ना? आणि सगळ्यांचे व्हिडिओ टाकायचं काम चालू आहे ना? आज एक खास स्पेशल तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आले आहे. 4 दिवसापूर्वी गावी होते त्यावेळेला एक लाईव्ह घेतलेला, तर माझं लाईव्ह व्यवस्थित चालू होतं आणि माझ्या शेजारच्या रूममध्ये ना माझ्या घरातील जे मुलं आहेत ते ना मोबाईलवर काहीतरी पिक्चर बघत होते. त्यावेळेला म्हणजे त्या मोबाईलचा काही जास्त आवाज येत नव्हता, पण ज्यावेळेला मी व्हिडिओ अपलोड केला आणि त्यानंतर 1-2 दिवसांनी सहज मी दुसऱ्या मोबाईलवरून माझा तो लाईव्हचा व्हिडिओ चेक केला, तर माझ्या लक्षात आलं की ते जे मोबाईलवर कोण पिक्चर बघत होते ना त्याचा थोडा थोडा आवाज माझ्या व्हिडिओमध्ये येत होता. आणि मला तर रियूज कंटेंट म्हणजे कॉपीराईट म्युझिक आलं नव्हतं, तरीसुद्धा मी तो चॅनल प्रायव्हेट केला आणि नंतर डिलीट करून टाकला. का तर रिस्क नको. हे बघा, बऱ्याच अशा गोष्टी असतात ज्या आपल्या लक्षात येत नाही, त्यामुळे प्लीज व्हिडिओ बनवला ना तुम्ही एक दोनदा पहिल्यांदा अपलोड करायच्या आधी चेक करायचा की आपला व्हिडिओ व्यवस्थित आहे का, कुठे कोणतं सॉन्ग किंवा एखादी टीव्हीवर सिरियल चालू आहे किंवा पाठीमागचं बॅकग्राऊंड दुसरं कशाचं नाही आहे ना, ते चेक करायचं आणि नंतरच व्हिडिओ अपलोड करायचा. माझ्याकडून ही चुकी झाली, तुम्ही करू नका, एवढंच मला या व्हिडिओमध्ये सांगायचं आहे. यानंतर बऱ्याच वेळेला विचारलं जात होतं की ताई व्हिडिओ Delete केले तर चालतं का? हे बघा, एकतर काय करायचं, कोणताही व्हिडिओ असू द्या, अपलोड करायच्या आधी पहिल्यांदा व्यवस्थित चेक करायचा तो आपला व्हिडिओ व्यवस्थित आहे का आणि नंतरच अपलोड करायचा. ठीक आहे, कधीतरी चुकून असं झालंच आणि तुम्हाला कळलं, जर एखाद्या व्हिडिओला कॉपीराईट आलं तर आपण नवीन असतो, आपल्याला अशी भीती वाटते की नाही माझं जर चुकलं काय किंवा पुढे जाऊन मला काही प्रॉब्लेम आला तर आपण लगेच गडबडीत तो डिलीट करून टाकतो. हे बघा, अजिबात असं करायचं नाही, डायरेक्ट प्रायव्हेट करायचा आणि त्यातलं जे कॉपीराईट आहे ना ते आपल्याला रिमूव्ह करता येतं, ते व्यवस्थित रिमूव्ह करायचं आणि परत आहे तसं चालू ठेवायचा. आणि जरी बऱ्याच ताईंचे असे 1-2 मिनिटाचे व्हिडिओ आहेत ते सुद्धा त्यांना डिलीट करायचे असले तरी तुम्ही डिलीट करू शकता, काही प्रॉब्लेम येत नाही चॅनेलला. कारण बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं चॅनेलला प्रॉब्लेम येतो, पण खरं सांगू का काही प्रॉब्लेम येत नाही. पण सारखं सारखं डिलीट करू नका. ठीक आहे, आता तुमचे 10 video Delete करायचे तर काय करायचं, 4 दिवसाचा गॅप ठेवायचा, 4 दिवसांनी एक, 4 दिवसांनी एक असं डिलीट करायचे. आणि आता नवीन यूट्यूबचा असं अपडेट आलं आहे की 3 मिनिटाच्या पुढे व्हिडिओ असेल त्याचंच वॉच टाईम काउंट होतं, नाहीतर 3 मिनिटाच्या आतला व्हिडिओ असेल तर त्याचं वॉच टाईम काउंट होत नाही. त्यामुळे प्लीज व्हिडिओ बनवताना कमीत कमी 4 ते 5 मिनिटाचा बनवायचा आणि जास्तीत जास्त मिनिटाचा बनवू नका, कारण एवढा वेळ तरी सबस्क्रायबर आपले त्या व्हिडिओवर टिकून राहिले पाहिजेत.
बऱ्याच वेळेला असं होतं की काही व्हिडिओंना ना स्ट्राईक दिला जातो यूट्यूब चॅनेलला, का तर व्हिडिओमध्ये काहीतरी कमी असते किंवा एखादा जर व्हिडिओच्या कम्युनिटी गाईडलाईनच्या विरुद्ध असला तरी त्यावेळेला सुद्धा त्या व्हिडिओला स्ट्राईक दिला जातो. अशा वेळेला काय करायचं, आपण लगेच घाबरतो आणि video Delete करतो. आपली मेंटॅलिटी अशी झालेली असते की मी video Delete केला की स्ट्राईक जाईल, पण नाही, हिथंच आपलं चुकतं. अजिबात डिलीट करायचा नाही, घाबरायचं तर अजिबात नाही. तुम्हाला कोणताही मेल येऊ द्या किंवा तुमच्या व्हिडिओला स्ट्राईक आला, हे बघा लगेच आपला काही चॅनेल उडत नाही. थोडंसं शांत व्हायचं, हायपर व्हायचं नाही. ठीक आहे, आपण तेवढी मेहनत घेतलेली असते, आपल्याला भीती वाटते, पण लगेच हायपर व्हायचं नाही. थोडं शांत व्हायचं, व्हिडिओला काय दिलंय ते व्यवस्थित मेल वाचायचा आणि नंतर तो व्हिडिओ प्रायव्हेट करायचा. त्याचं जे स्ट्राईक असेल ते 7 दिवसात जातं किंवा का स्ट्राईक आलं ते चेक करायचं आणि 7 दिवसानंतर तो video Delete केला तरी चालतो, पण लगेच घाबरून डिलीट करू नका. बऱ्याच ताईंच्या यूट्यूबवर चॅनेल चेक करताना असं आढळलं की 3-3 4-4 मिनिटाचे किंवा 15 सेकंदाचे 20 सेकंदाचे व्हिडिओ आहेत, ते त्यांनी डिलीट केले तरी चालतील. आणि काय होतं, बरेच असे व्हिडिओ असतात की ज्याला चांगल्या व्ह्यूज आलेले असतात, चांगलं वॉच टाईम आलेलं असतं. ज्यावेळेला आपण ते video Delete करतो ना त्यावेळेला आपलं यूट्यूबवरचं इम्प्रेशन खूप कमी होतं. त्यामुळं प्लीज प्रत्येक व्हिडिओ चेक करून टाका. कारण असं बघा, व्हिडिओ आपण अपलोड करतो, समोरचे व्ह्युजर पण आपले व्हिडिओ बघतात आणि यूट्यूब ते पुढे पुढे पाठवत असतं, पण व्हिडिओमध्ये काहीतरी म्हणजे स्ट्राईक तरी येतो, कॉपीराईट तरी म्युझिक येतं किंवा असं काही प्रत्येकाला वेगवेगळे काहीतरी प्रॉब्लेम आलेले आहेत, असं काही येतं आणि मग आपण घाबरून जातो, आता नक्की काय करायचं. काही प्रॉब्लेम येत नाही, तुम्ही व्हिडिओ तो डिलीट केला तरी चालतो, प्रायव्हेट ठेवला तरी चालतो, फक्त आपल्याला त्याचं वॉच टाईम मिळत नाही आणि व्ह्यूज आपल्या कमी होतात आणि वॉच टाईम पण कमी होतं. त्यामुळे प्लीज व्हिडिओ टाकताना व्यवस्थित जपून टाका, नीट चेक करा. आणि जरी चुकून तुमच्याकडून कधीतरी असं काही झालं, आधीच सांगितलं व्हिडिओच्या, माझ्याकडून असं झालेलं, तर जरी तसं तुमच्याकडून झालं तरीसुद्धा तुम्ही video Delete करू शकता किंवा प्रायव्हेटसुद्धा ठेवू शकता. प्रायव्हेट ठेवला तर फक्त आपल्या स्वतःला दिसणार, फक्त त्याचं वॉच टाईम आपल्याला भेटत नाही, पण त्याला जर जे सबस्क्रायबर ॲड झालेले आहेत ना ते सबस्क्रायबर मात्र आपल्याला भेटतात. अजून एक मेंटॅलिटी बऱ्याच जणांची आहेत की व्हिडिओला व्ह्यूज कमी आहेत, मग व्ह्यूज कमी आहेत मग व्हिडिओज डिलीट करते. अजिबात ही सुद्धा चुकी करू नका. ज्या व्हिडिओंना व्ह्यूज कमी आहेत ना, भले असू द्या 10 व्ह्यूज का असणार पण असू द्या, पुढं फ्युचरमध्ये ज्यावेळी तुमचा चॅनेल मॉनिटाईज होईल त्यावेळेला त्या 10 व्ह्यूजला सुद्धा तुम्हाला डॉलर मिळणार आहेत. यूट्यूब तो कमीत कमी व्ह्यूज असलेला व्हिडिओसुद्धा पुढे पाठवतो आणि तो कोणी ना कोणी बघतंच. आणि 1 रुपयातला कसं असतं, 1 रुपयेमधला 5 पैसे, 10 पैसे असे आपल्याला त्यातून इन्कम मिळत असतो. त्यामुळे आपल्याला प्रत्येक व्हिडिओ महत्त्वाचा आहे. त्यामुळे प्लीज सगळ्यांनी काळजीपूर्वक व्हिडिओ टाका आणि काही प्रॉब्लेम आला तर आम्ही आहेच तुम्हाला सांगायला. सगळ्यांनी व्हिडिओ चांगले चांगले टाका, कंटेंट चांगले द्या आणि खरंच तुम्ही सुद्धा लवकर यूट्यूबमध्ये सक्सेस होऊ द्या ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. हा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.